जार मना जार चार मना ताडाचा दै जर तुमचे आरक्षण निघाला तर मी आत्महत्या करूंगी आत्महत्या करूंगी यदि आप हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किए हैं तो तुरंत सब्सक्राइब करें और बेल आइकन को अवश्य दबाएं ताकि आपको हमारे नए वीडियो के बारे में तुरंत जानकारी मिल जाएगी आदरणीय भैया आपल्या या सभाचे जधिकारला भाषण केलं ते आपल्या तालुक्याचे आमदार काशीरामजी पवारसाहेब अगदी ज्यांच्या आत्ताच भाषण झालं ते महाराष्ट्र भारतीय जनता पक्षीचे महामंत्री विजयभाऊ चौधरी भवन भाऊ मी सगळ्यांचे नाव न घेता स्टेजवर बसलेले सर्व मान्यवर सगळे नेतागण आदरणीय जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष साहेब उपाध्यक्ष तालुक्याचे सभापती पंचायत समितीचे आणि सर्व मान्यवर व्यक्ती फार लोक बसलेले सर्व सर्वांच्या नाव न ना घेता आपण आमच्या बोलवण्यावर मान देऊन आपण इथे आलात त्याबद्दल आपण सर्वांच्या मी मनापासून आभार मानतो माझ्या स्वतःच्या करोडरज्जूच्या ऑपरेशन झालं आहे परवा ऑपरेशन झाला तरीही मी विचार केला आहे के की माझ्या हेल्थचं काय होईल ते नंतर होईल पण आपल्याला या इलेक्शनमध्ये स्वतःहून भाग घ्यायचा आहे त्यामुळे काल खास स्पेशल विमान घेऊन इथपर्यंत आलो आहे मला उभारायची मनाई आहे फक्त बसून बोलायची आहे त्यामुळे मला माफ करावे मी बसून बोलतो आहे आपण सर्व इतके मोठ्या प्रमाणाने इथे तीन जिल्हा परिषद सदस्याने आपल्याला बोलवलं त्यांना मान दिलं आणि आपण आला त्यामुळे अत्यंत मनापासून तुमच्या सर्वांच्या आभार आजच्या नव्वदला मला आपण सर्वांनी मिळून आमदार म्हणून निवडून दिलं होतं त्या दिवसापासून आखरी गरीब माणूस जे असेल त्याला मदत करण्याची आम्ही रात्र प्रयत्न केलेला आहे हे सगळं आपल्याला विधीत आहे नवीन पिढीला शाळेत कमी माहिती असेल पण जे जुनी पेढी आहे जे नव्वद पासून कार्यकर्ता होते त्यांनी सगळा आदिवासी भाग पाहिलेला मी जेव्हा गावोगावी फिरायचो बालकर्तापासून तर हि गावीवर गेल्यापर्यंत रस्ते नव्हते पूल नव्हते फार हलाकीची परिस्थिती होती आणि त्यावेळी मला आमदार आपण सर्वांनी निवडून दिलं आणि या तालुक्याच्या मनापासून आपण काम करतोय तीस वर्ष पुढचा विचार करून काम करतो आजचा विचार करत नाही तीस वर्षामध्ये गरिबी कशी दूर होईल गरीब माणसाला कसं न्याय मिळेल हे मना माझ्या मनातली भावना आहे आणि त्याच्यावरच आपण काम करतोय खूप महत्वाच्या सगळ्यापेक्षा महत्वाचं आहे पाच गोष्टीवर मी काम करतो पहिली गोष्ट आहे आपले जे शेतकरी बांधव आहेत त्याच्या मध्ये पाणी आणायला आपण प्रयत्न करतो आहे आणि दोन हजार दोन पासून मी हे सर्वात जास्त काम करतो त्याच्यामध्ये आपण एक लाख हेकर कोरडवाहू शेती जी होती ते पाणी खाली आपण आणलेली रात्र दिवस एकच विचार की त्याची मध्ये पाणी आयला पाहिजे आपण आतापर्यंत तीनशे अठ्याहत्तर बंधारे बनवले करोड लिटर पाणी आपण मध्ये उतरून दिलं जिथे मध्ये पाणी नव्हतं तिथे पाणी आणायचा प्रयत्न करतो जिथे बोर मध्ये पाणी नाही तिथे बोर मध्ये पाणी आणतो जर आपला शेतकरी सुखी झाला तर त्याच्या जीवनामध्ये परिवर्तन येणारे एक घर सुखी झाला तो पूर्ण घर सुखी करतो आणि त्यासाठी त्याची जमीन मध्ये शेतीमध्ये पाणी पाहिजे आणि त्यासाठी रात्र प्रयत्न करतो आहे आणि आपण पाहतात आदिवासी भागामध्ये मी फार बंधारे बनवले आता आपण त्याच्या जे डॅम बांधलेले त्याच्यामध्ये गड भरलेलं ते गड भर काढायच्याही कामची सुरुवात केलेली आहे आणि मी आपल्याला वचन देतो जिथे जिथे पाणी येऊ शकेल तिथे तिथे तुम्हाला हंड्रेड पर्सेंट मी बंधारे बांधणार आहे गर काढणार आहे आणि ह्या तिथं आपल्या शेतकऱ्यांना सुखी करण्याचा मनापासून प्रयत्न करतो दुसरं काम आहे चौथी शिकलेले आठवी शिकलेले बारावी शिकलेले मुलं इथे नोकरी मिळायला पाहिजे आणि त्यासाठी आपण इतकी इंडस्ट्रालिस्ट मोठं केलं आहे आता कमीत कमी बारा चौदा पार्क कभी कभी हजार लोक इथे टेक्स्टाईल मध्ये काम करतात दरवर्षी तीन चार इंडस्ट्रीज आपण टाकतो दरवर्षी कमीत कमी हजार दीड हजार लोक त्याच्यामध्ये वाढेल याचे प्रयत्न करतो आम्ही हे दुसरं काम तिसऱ्या शिक्षणामध्ये आमूलन बदल करण्याचा प्रयत्न आहे आता तुम्ही पाहता तुमचे मुलं जे आश्रमशाळामध्ये शिकले ते चारही आश्रमशाळाचे मुलं आता डॉक्टर इंजिनियर आणि चांगली जागावर गेले पण त्याच्याने आपण इथे बंद व्हायचं नाही आपल्याला तालुक्याचं एज्युकेशन बदलून टाकायचं या तालुक्यामध्ये सगळ्यापेक्षा मागे चाललेला भाग हा आदिवासी भाग आहे त्यांच्या मुलांना दोन पायावर मजबूत उभा राहण्याची शक्ती शिक्षण देऊ शकते आणि त्यासाठी आत्ताच बोराडीला आपण एक शाळाचं चा काम चालू केलं आहे आठ हजार विद्यार्थीना तुमच्या मुलांना चांगलं एज्युकेशन देण्याचा मी प्रयत्न करणार त्यांना नोकरी लागायला पाहिजे अशा प्रकारच्या एज्युकेशन देण्याचा प्रयत्न करतो आणि पाचवा आहे कोरोनामध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं आदिवासी भागामध्ये थोडा कमी असर झाली पण आमच्या शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये कोरोनाच्या सगळं भयंकर गर्दी चाले होते आपण पंधरा हजार रेमडेसिवीर दिली आणि भाऊ सगळीकडे पंधरा हजार वीस हजार तीस हजार चाळीस हजार मध्ये रेमडेसिवीर विकायची त्यावेळी सातशे पन्नास रुपयामध्ये आपण इथे रेमडेसिवीर आणली पन्नास हजार लोकांना ते रेमडिसिवीर दिली आणि कमीत कमी सात हजार लोकांचं जीवन वाचवलं आणि हे सगळं पाहून माझ्या मनात आलं की हे सगळं आपलं गरीबी आहे इथून मुंबईला जातात इथून धुळ्याला जातात नाशिकला जातात गरीब माणूस कसं जाऊ शकतो आखरी माणूस कसं हे करून पेलू शकतो आणि त्यासाठी एक हजार बेडच्या मुंबईला शरम येईल असं आपण हॉस्पिटल बनवतोय तुमच्यासाठी लास्ट माणसाला गरीब माणसाला मदत मिळाला पाहिजे त्याला कमीत कमी मध्ये कमी चांगलं जीवन प्राप्त व्हायला पाहिजे यासाठी हे हॉस्पिटल बनून तयार आहे ऑगस्ट सप्टेंबरमध्ये त्याचं उद्घाटन करणार आणि कुठलाही इतर असेल मुंबईपर्यंत जायची इच्छा राहणार नाही फारच खराब परिस्थिती असेल तरच तुम्हाला मुंबई जावं लागेल नाशिक पर्यंत सगळी सेवा हे मध्ये मी निर्माण करणार आहे आतापर्यंत पन्नास कोटीचे मशीन घेतले सव्वाशे कोटी रुपयाचं आपण हॉस्पिटल बनवलंय अजूनही पन्नास कोटीचे दुसरे मशीन घेणार आहे दुनियाचे एक नंबरचे मशीन आपण घेणार आहोत आणि तुम्हाला त्याच्या मदत मिळणार आहे आणि दरवर्षी तीस करोड रुपया नुकसान करणार मा आहे माझी इन्स्टिट्यूशन फार मोठी आहे बॉम्बेला ते नुकसान सहन करू शकतो नाही असा आजारी पडणार नाही वाल मजबूत लोक आहेत तसे <laughs> तर अशी सेवा प्राप्त करण्यासाठी अहो प्रयत्न करतो तुम्हाला माहितच आहे की आपण आमदार मधून आपण बाराशे बारा हजार बारा चारशे साठ उतारे हे फॉरेस्ट जमीनचे तुमच्या नावावर केले आम्ही सगळे लोक हे जिथे आदिवासी सगळे बसलेले आम्ही राज्यपालला भेटलो त्यांना मजबूर केला नाही सगळे केसेस जे नाशिकला चालवतो ते इथे चालवले ते तुमच्या नावावर केले त्यांना सात बाराचे उतारे मिळाले सहा हजार लोक असे आहे की त्यांना त्यांच्या काही कुटुंबिक वाद असेल त्यांचे थोडेसे प्रॉब्लेम आहे बाकी लोकांना सहा हजार रुपये स्टेटचे आणि सहा हजार रुपये सेंट्रलचे हे पैसे त्यांना मिळायला लागले आता काही लोक चुकीचा प्रचार करतात ते म्हणतात हे तुमचे फक्त कागद दिलं आहे तुमच तुम्हाला काढून घेणार आहे असं होऊ शकतं का उतारा तुमच्या नावावर आहे सगळं तुमच्या नावावर आहे मी मरून जाईल पण पर तुमचे परत जाणार नाही तुम्ही असा विचारच करायचा नाही कोणी म्हणत मोदी सरकार तीन चारशे लोक येतील निवडून तर आपलं आरक्षण काढून घेईल आणि एकशे चाळीस खासदार आदिवासी आणि हरिजन यांचे लोक निवडून येतात ते काय मूर्ख लोक हो आहे ते राजीनामा देऊन टाकतील तुमचं आरक्षण कोणीही काढू शकत नाही ज्या दिवशी आरक्षण काढून घेतलं आम्ही दोघे आमदार राजीनामा देऊ तुमच्या रोल मोर्चामध्ये राहू देश पुन्हा पेटून टाकू मग कोणीही असा विचार करायचा नाही माझ्या शब्दाला मानतात की नाही मानत हा तुझे कलाम मानतात की नाही मानत तर मी तुम्हाला वचन देतो तुमच्या आरक्षण निघूच शकत नाही जर त्यांना काढायचं असत तर आत्ता तीनशे सत्तर कलम काढलं चारशे लोक होते फक्त तीनशे सत्तर काढलं आणि तो गरिबीमधून आलेला माणूस आहे ते तुमच्या मधला माणूस आहे पंधरा वर्ष आरएसएस मध्ये काम केलंय तुमच्या मध्ये झोपलेला आहे तुमच्या घरी जेवलेला आहे पंधरा वर्ष त्यांनी परत संघटन मध्ये काम केलेलं आहे पंधरा वर्ष चीफ मिनिस्टर म्हणून काम केलेलं आहे दहा वर्षापासून प्रधानमंत्री आहे तो आखरी गरीब माणूस आहे त्याच्याबद्दल जितकी माहिती आहे हे जे राहुल गांधीने फाऊल गांधीने यांनी नाही केलंय कधी त्यांनी गरिबी पाहिलेली नाही लास्टपर्यंतच्या माणसाची गरिबी पाहिलेली नाही आणि असा तुमच्या मनामध्ये विचारच यायला नको ज्यांनी दोन टाईमच्या जेवणसाठी ऐंशी हजार कोटी रुपये तुम्हाला देत आहेत सगळं अनाज फ्री केलेला आहे हजारो योद्धा आपण राबवतोय आमदार मधून आतापर्यंत दोन लाख तीस हजार व्यक्तीला व्यक्तिगत योद्धाचा लाभ दिलाय तुम्ही असं काही विचार मनात आणायचा नाही जर तुमचं आरक्षण निघालं तर मी आत्महत्या करून घेई तुम्ही चिंता करायची नाही कोणी अशी चिंता करत असेल तर मनातून काढू नका कोणी असं सांगत असेल तर ऐकू नका हे नवीन जनरेशनचे काही मुलं तयार झालेले वेगवेगळी संघटना उभी करतायत तुमच्या जीवनमध्ये काही काम करणार नाही तुमच्या जीवनमध्ये मीच ठरणार नाही मी पाच दहा वर्ष जिवलो तो तुमचं जीवन बदलून टाकणार हे मी तुम्हाला वचन देतो हे काय येतात ते जातात सरपंचाची मी लढाई होते पंचायत समिती बदलली होते जिल्हा परिषदलाही होते ते तुमच्या ग्रामीण भागाची अंदरची लढाई आहे हा देशाची लढाई आहे हिरादाई नाही निवडून ना जाणार आहे मोदी सरकार येणार आहे आणि मी सत्तावीस वर्ष काँग्रेसमध्ये होतो सात वर्षामध्ये मी कमीत कमी दोन अडीच हजार कोटी रुपये या तालुक्यासाठी आणले ते मी सत्तावीस वर्ष मध्ये आणू शकलो नाही तुम्ही असं मनात कुठलाही विचार आणायचा नाही तुम्ही असा विचार आणणार का बोला हा तुझे करा कोणाही असा मध्ये जशी आमची लढाई अशी लढाई लढायची आहे जितक्या लोकांना जीवनामध्ये आम्ही मदत केलेली आहे त्यांनी जितकी मदत करायची आहे आणि हे सगळे जे मूळ खबर आहेत त्यांच्या आधी लागू नका मी अमरीश पटेल कधी खोटं बोलत नाही होण्यासारखं काम सरकार हा सांगेल नाही होण्यासारखं सर तोडावर नाही सांगेल पण कधी तुम्हाला फसवणार नाही आज आपल्याला ना गरज आहे मोदी सरकारचे दोन हात मजबूत करायचे आणि ते मजबूत करण्यासाठी रात्र दिवस आपण मेहनत करायची आहे आणि कार्यकर्ता जे बसलेले आहे इथे स्टेजवर बसलेले त्यांनाही मी सांगतो मिस्टर स्टेजवर बसू नका जास्त जास्त मदत करा काय म्हणतात समान नागरिक कायदा लावतील तुम्हाला सगळ्यांना दिलेला आहे अरे काय मूर्ख बनवतात तुम्ही लोक कशासाठी ते चांगल्यासाठी करणार कुठलं काम समान नागरिक कायद्यामध्ये एक स्टेटमध्ये लावलाय तुम्हाला सगळ्यांना पत्र दिलंय आणि तुम्हाला जास्त जाणकारी घ्यायची असेल तर आपले भाऊ हे दोघे तिघे जे जिल्हा परिषदचे मेंबर आहेत ते तुम्हाला समजूत घालतील आणि आपण प्रलंबित जे आपले ची जी जगा बाकी आहे त्यांचे केसेस इथे चालू आहेत आम्ही तर प्रयत्न करतोच आहे पण एक वचन आणखी देतो जर इथे मंजूर नाही झालं तर हायकोर्ट हायकोर्टमध्ये मी पूर्ण वकील लावेन आणि तुम्हाला मिळून द्यायला मदत करेल हे सगळं जेव्हा बोलतो तेव्हा करतो नाही तो बोलणार नाही तुम्ही एकच सांगतो तुम्हाला या तालुक्याच्या विकासासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करतोय माझी पूर्ण परिवार मी इथे झोपून दिलाय माझा रक्त नाही रक्त तुमच्यामध्ये आहे तुमची गरिबी कशी दूर होईल तुमच्या जीवनामध्ये चांगले दिवस कसे येईल त्याच्यासाठी मी अहोरात्र माझी पत्नी मुला बाळाला विसरून हे काम करतोय इतकं ऑपरेशन असेल तरी मी इथे आलेलो आहे तुम्ही माझी कडकट समजू शकतात आणि पूर्ण तालुक्यामध्ये सर्वांनी स्वतःची ताकद लावून इनाताईला निवडून द्यायचे आहे आपण निवडून देणार असं मी आपल्याला विनंती करतो आणि मोदी सरकारचे हात मजबूत करणार अशी विनंती करतो आपण कराल अशी भावना व्यक्त करतो आणि सगळ्यांना माझा जे शब्द आहे माझ्याबरोबर तुम्ही आयकाने सगळे हात उचे करा आणि ते करून दाखवा कोणाचं ऐकू नका मोदी सरकारच येणार आहे तुम्ही काय कोणी काय बोलत असेल तुम्ही ऐकू नका आमची हृदयाने तुम्हाला विनंती आहे मनापासून सांगतो कोणी असं फालतू प्रचारमध्ये येऊ नका कोणाचं ऐकू नका मी कधी तुमचं नुकसान केलेलं नाही चढणार नाही होऊ देणार नाही याच्यापेक्षा जास्त मी वचन देऊ शकत नाही आणि तुमच्या जीवनामध्ये नाही कोणी काय करणार तसे ता दुसऱ्या तालुक्यामध्ये ते विसरून द्या आपल्या तालुक्याने जास्त जास्त वोट हो देऊन हिना काहीला मदत करायची आहे बाकी काय होत असेल त्याला म्हणून द्या असे तो फार पॉइंट आहे पीएम किसानचे सात जल बांधकाम काम करला आपण एकोणतीस हजार पैशा दिलेली आहे रोज काम चालू आहे कोणी पाहिलंय आहे आमदारला ते त्याचे लोक तुमच्या गावात येतात तुमचे फॉर्म भरून घेतात तुम्हाला मदत करतो साठ लोक तुमच्यासाठी आम्ही नोकरीला लावलेले आहे दिवस तुमच्या गावामध्ये फिरतात ते आणि तुम्हाला घर बसून तुमच्या न्याय देण्याचे प्रयत्न करता। कौन करतात कोण करत कोणी आमदार करत नाही एक आणखी सांगतो साहेब ते ऐकून घ्या शांतीने चाळीस वर्ष पस्तीस वर्ष राजनीतीमध्ये झाले कोणी मला पाच रुपये दिले दिले आपल्या आमदारला दिले का नाही दिले सगळीकडे काय चाललंय तुमचे नाते गुटामध्ये विचारा आणि एक दुसरी गोष्ट सांगतो